अहो आहे का घरी शांता? ए शांता, कुठे गेली? काय करायली? इकडे बरं, ये पटकन.
बोला बोमला, आले का गावले चक्कर घालून? या या, काय पाहिजे आता? काय म्हणणं आहे तुमचं सांगा.
पाय गड्या, तू मला अशीच तर बोलत, मी काय साधच तर म्हणालो. जाऊ वावरात पाहू आता soyabean आलं का नाही सोंगायले. रात्री पाणी आलं तर ते पाण्याचं काय soyabean चं नुकसान झालं का, का सोंगता येते का नाही, का दोन चार दिवस जमतच नाही, वळण येते का नाही. चाल म्हणलं जाऊ दोघं आणि पाहून येऊ. भाकर बी घेतो तिकडेच बांधून, मस्त जेवू पण वावरात.
चला ना बाप्पा चला, मी का नाही म्हणलं तुम्हाला. चला वावरात जाऊ पाहू ना खरंच ते soyabean चे काय हाल झाले ते. लयच अं, मुसळधार पाऊस झाला ना काल, सगळीकडे झाला म्हणते माझ्या सगळ्या soyabean चे नुकसानच झाले. नेहमी सोंगायच्या टाइमले काय ना काय पाऊस येते जरसा, नेहमीच असतं ते बापा. आपल्या शेतकऱ्याचे हालच असे आहेत ना, काय करावं आता.
हो चाल बरं, कर बरं तुझे कामं लवकर, स्वयंपाक गिपाक कर, चाल जाऊ आपण दोघं लवकर. पाहावं लागेल ना वावरात नाही आता ते कसं काय मिळ जमते का नाही ते. कसं अजून संध्याकाळचा आभाळ ते रामडूम आहेच बाप्पा, हे काय करते काय सांगा. चाल बरं.
तर बसा जरसा अर्धा घंटा माझे कामं करतो मी, कामं गिमं झाले, धुणं झाले की जाऊ मग दोघं. इकडा इकडा काय घेत नाही मी वावरात नाही आता, पण मला वाटतं घ्या जरसा काय ते एखादी मोठगीट असेल सोंगेल तर उचलून टाकू, चालते ना? घेतो वेळा मग सोबत.
हो इळा घेजो, कसे एखादी मूठ उचलून गिचलून टाकते माणूस, आणि राहिलेलं जे कडकड घे झालं एखादं ते तेवढंही सोंगून टाकते माणूस. आता पाण्याच्या विचार आहे आपलं काय होते ते. चाल बरं, कामं करतो मी येतो एक चक्कर मारून जरसं गावात नाही पाहतो लोकांचे बी काय soyabean चे काय म्हणतात ते, कसं काय झालं ते. येतो मी दहा एक मिनिटा मिनिटात.
अं, भरलंच नाही का पोट अजून? अं, गावाला गुरुवा घालायचंच का? या या बाबा फिरून, नाही माझी कामं तरी होती, नाही तर पहिले तू गडबड करता तुम्ही. या लवकर.
बापा हे टाळते सामसूम दिसायला गेले काय लोक वावरात? नाही नाही कोणतरी हाय वाटे, मिरच्याला पाणी टाकायला लागलं वाटे, पाहा लागलं सगळं सामसूमच दिसायला इकडं. अरे सीताराम बाबाजी कुठं चालले? ओ सीताराम बाप्पा, ओ म्हातारे, अरे सीताराम बाबाजी.
का म्हणतो रे शांताराम, मथाऱ्या म्हणतं का? मला ऐकू आलं ना तर मला मथाऱ्या म्हणलं. तुला वाटलं मला ऐकू येत नाही का मी मथारा झालो तर? मग तशा गोष्टी मला लय लवकर ऐकू येतात नाही. काय म्हणतं सांग बाप्पा.
काय नाही म्हणलं सीताराम काका, गेलते का वावरात? ते रात्री पाणी झालं, soyabean चे हाल काय आहे तर म्हणलं का घुगऱ्यात झाल्या का लय पाणी हे का आपल्या का पट्टीत काय पाणी नाही. गेलते का तुम्ही वावरात, पाहिलं का जाऊन?
नाही रे शांताराम, मी गेलोच नाही. आता माझा विचार आहे थोड्या वेळानं जायचा. तर आता जेवण घेऊन झालं म्हणलं आता पाहा एकदा जाऊन. तेव्हा मग पोराला म्हणलं होतं जाऊन पहा म्हणलं बारक्याले, ते काही गेलं नाही रे, गेले का? मग चालतो जातो आता मीच. तू बी चालला का वावरात? पाय बुवा जाऊन काय म्हणते तो soyabean ते.
हो सीताराम काका, चाललो ना मी, थोड्या वेळानं जातो. तर जेवण राहिलं म्हणलं, हम्म, जातो मग जेवण झालं की.
हो जातो, सांगतो मग कसं काय ते सांग soyabean संध्याकाळी. येतो बरं मी हा. चल.
हो हो सांगतो ना सीताराम काका, सांगतो ना, सांगतो तुम्हाला. चला बापा घरी, नाही तर शांता वड्डल मानावर अजून म्हणाल गेले तिकडं आणि बसलेच तिकडं, मुलकाने हिंडत राहता इकडं तिकडं. चला बापा घरी, वावरात पण जायचं. चाल चला चाललो शांता, आलो मी घरी, आटापले तू काम. चाल ये बरं लवकर, उशीर करता साऱ्या मुलका. चाल लवकर ये पटकन.
हो का, मी करतो का उशीर? तुम्ही तसं करतच नाही. गेले गावाने हिंडायले आणि बसले तिकडं गप्पा मारत. काय जायचं वावरात लवकर जायचं काय तुम्हाला समजतच नाही. मग एकदा गप्पा मारा भेटल्या बस त्या घंटाभर, काय काम नाही धंदा नाही, माणसं बी भेटतात बापा तुम्हाला. चला पटकन आता, जांभल जांभल करू नका.
हो बरं चाल, झाली घेता इथे अरे चाल घेता येईल, चाल मग जाऊ. अ, थांब ना जराशी, आरामशी चाल ना, पडशील ना मग बमलशील मानावानं की तुम्ही गडबड गडबड करत जा म्हणून पडली. आरामशी चाल.
पाहो माय soyabean कसं झालं पा, हे पानं वावरातून जसं काय नदीच व्हा लागली ना. काय दादा ते काही सोंगलेल्या मुठी जाणार नाहीत का वाहून अशा ना. हे पान पाहे मुठी पण कुठलच्या कुठे आल्या, ते झाडं तुटून पडल्यासारखे झाले बापा. इथे किती झालं हो वावर. पाहो पाना कुठे लक्ष आहे तुमचं? हे पा कसं पाणी जमा झालं, गंगा व्हा लागली गंगा आता वावरातून आपल्या.
हो शांती, पाय ना माय कसं काय झालं soyabean चं, काय काय आवरेज येणार हो आणि काय पिकणार हो शेतकऱ्याला. अशा नेहमीच होते ना, निसर्ग नेहमीच शेतकऱ्यासोबत असं करते. नेहमी तोंडाशी आलेला घास काय शेतकऱ्याच्या हातातून जाते. पाय चाल बाबा शांता, पुढे पाहू आता पुढे काय झालं ते, चाल.
पाहे आता हे soyabean आत नाही पाणी का पाण्यात soyabean काही समजेना, पुरा डोबलाच झालाय. काय ते गवत आणि ते soyabean काय ओळखू यायला लागले नाही. मला वाटते काय आता उद्यापासून घोगऱ्याच खाला का ते soyabean च्या. पाणी कसं झालं ते soyabean, सगळं गळून पडलं ना पाण्यानं, जोराचा ठोक आला आणि सगळं पाणी ना निसंतान केली बापा. सगळ्याच्या इकडे झाला असेल असं.
हो शांते, ते soyabean काय आहे ते ओळखूच नाही लागलो हो. गवत आणि soyabean एकातच झालं सगळं. ते पाला पाचोळा काही ते समजे ना. निरा पाणी व्हायला लागलं आणि डोबलेच झाले नी वावरायनं. लय जोराचं पाणी आलता ना. काय करावं बाप्पा आता, कसं करावं. मी काय म्हणतो शांती, ते दोन चार मुठी सोंगल्या ते चाल बरं पाहू काय आहे ते. ते मुठीचे हाल त्या बी गेल्या का वाहून का आहे ता. चाल पुढे हे त्याचं जसं चाल.
हाय तर माय त्या सुडीवर ठेवलेल्या होत्या म्हणून जरशा तेवढ्या मोठ्या तरी आहे त्या, तिच्यात पण आता त्या सुडीत पण पाणी गेलं असेल. हे खालून ते उघडच ठेवलं तुम्ही, तुम्हाला झाकता येत नाही बाबा बरोबर, देता लालम लाला करून कोणी कडच्या कोणी का निरा गडबडीत राहते तुमचं काम. पाणी देते कोणी उघडच ठेवलं ना, त्यातून पाणी गेलं असेल, हे ओलं झालं असेल आता, याचे झाले आता घुगऱ्या, खा मग आता घुगऱ्याच करून.
काय करतो आता म्या काय ते मुद्दाम ठेवलं का राहिला असेल आता. त्या दिवशी पाणी यायचं घाय गडबडी झाकली ती कशी ती प- हे ताडपत्री. आता ताडपत्री जशी फाटकी ती कोण कमी पडली ती मग काय जरसं राहणारच उघडं. तरी मी गवत लावलं होतं, पण ते गवत काय राहते, गवतानं झालं बोललं ते आता.
लय नुकसान झालं हो बापा, लय नुकसान झालं भाई. काय दोन चार पोत्याचं कसं तरी जे येणार होतं ते बी जाते ना. काय करावं अशानं? soyabean च नाही पिकलं तर तुरीच्या नाच्या भरोशावर कवा राहावं मी? कसं तरी soyabean तेवढं पिकते ते जर आधार भेटते, बाकी काय आहे बापा, दुसरं पीक घेता येत नाही, काय करता येत नाही. हालच येते बापा हे.
हो नो शांती, काय शेतकऱ्याचं मरण आहे बाई. का आता हे पिकलं नाही तर खावं काय, याच्या भरोशावर तर राहतात आपले सगळे काम. आणि लोकाला वाटते शेतकरी असा आहे आणि तसं आहे. का आता ज्याचं त्यालाच माहिती आहे. एवढ्या फवारण्या करून, एवढ्या डवरं वाखर करून, सगळं करून जर पिकत नाही तर कायच करावं. हे आपल्या हातात काहीच आहे ना. पाणी आला की सगळं नुकसान करून जाते. एक तर कोरडा दुष्काळ होते, नाही तर एक ओला दुष्काळ होते. आणि जे कोणी झालं ते कोण शेतकऱ्याचं नुकसानच आहे. सगळीकडून शेतकऱ्याचं नुकसान आहे. आता सरकार पण काय करेल याच्यावर, काय करणार आहे काय भेटत नाही आपल्याला. आता पाहू काय नु अतिवृष्टीचं काय भेटते का.
काम आहे आपल्या वावरातली विहीर पण भरली असेल ना दाबडूब. चला बरं पाहू त्या विहिरीचं काय मिळ झाला, चला जाऊन पाहू एकदा.
चाल शांती चाल.
बापा बापा बापा, पाणी का काय काय समजे नाही. वावरातली विहीर आहे का विहिरीत वावर काय समजे ना. ते सिमेंटचं आहे तेवढंच दिसायला लागलं, ते सगळे विहीरच वाटायला. हेच पाणी झालं ना बापा, हे दाबडूब भरली चौकीकडून. काय आता हातानंच पाणी निघते त्यातलं, काय राहणार आहे काय पिकणार आहे अशानं, सडून जाईल ना बी सगळं.
म्हणून शांती, एवढं पाणी झाल्यावर काय हाती लागते आता, काय ते सगळं आतल्या आत सडून जाते आता, ते काही येत नाही. यावर्षी पण मरा लागते उपाशीच. काय म्हणले यावर्षी soyabean झालं तर काहीतरी हे करा, पैसा मागं पाडा. काय त्यात फवारणीची न्यायची वसूल होतात का नाही काय माहित, कसं करा आता.
बाबा तुम मंडळी तुमचं बी soyabean आला असेल सोंगाय तर एक दोन दिवस थांबा, कारण पाणी सांगितलेलं आहे, दोन चार तारखेला तो मुसळधार सांगितलेलं आहे. मग अजून तुम्ही सोंगसाल तर पाणी येईल आणि अजून हे आमच्या वावरासारखं होईल. जर तुमच्या हाती काही लागणार नाही, आमच्या हाती काहीच लागलं नाही. म्हणून तुम्हाला म्हणतो जसं थांबा, एक दोन दिवस लेट सोंगा, पण उघाड असली की सोंगा, काही गडबड करू नका. soyabean कुठं पळून जात नाही. पण एकदा सोंगलं मोठी काय ओल्या झाल्या की मग काही घोगराच खायचे काम काही नाही, मग बये जाते आणि बयची वाकड पण जाते. म्हणून थोडा धीर धरा आणि थांबा.
आणि पीक पाणीवर तुमच्या वावरातले फोटो टाकून द्या, जर भेटली तर काही भरपाई भेटली तो टाकून तर द्या. बरं शांती, आता विहिरीत पाणी तर लय दिसायला, पाहू का मी जरसं दोन चार डुबक्या मारतो, थांब जरशी, हो का.
हम्म पोवायचं का भर पाण्यात नाही तुम्हाला? जासाल ना बुडून हवा मुकाडा ना घरी चालले मोठे पोवायले. मंडळी मी चालली यायले घरी घेऊन, यायला का पोहू देत नाही. तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.